मुंबई मनपाची पवईतील मराठी शाळा ही बंद करण्याची नोटीस पाठवण्यात आली आहे, ज्यावर पालकांमध्ये आक्रोश निर्माण झालाय. तर मनपाची पवईमधील मराठी शाळा दुर्गादेवी मनपा मराठी शाळा ही अचानक बंद करण्याची नोटीस आल्याने पालकांमध्ये एकच आक्रोश सुरू झालाय. या शाळेत 260 विद्यार्थी बालवाडी ते आठवी ते शिक्षण घेत आहेत. मात्र इथे रस्त्याचं काम सुरू असताना एका वर्गाच्या भिंतीला जेसीबीचा धक्का लागला आणि भिंतीचा काही भाग खचला. बैठ्या स्थितीमध्ये असलेल्या या शाळेचा एक वर्ग बंद करण्याऐवजी ती संपूर्ण शाळाच धोकादायक झाली असल्याचा ठपका ठेवत ही शाळा बंद करून 2 किलोमीटर लांब असलेल्या पालिकेच्या दुसऱ्या शाळेत स्थलांतरित करण्याचे आदेश दिलेत. ही शाळा चांदिवलीच्या मध्यावर मोक्याच्या ठिकाणी असल्यानं हे आजूबाजूच्या विकास कामांचे षडयंत्र असल्याचा संशय आहे. मात्र बाजूच्या झोपडपट्ट्यांमध्ये घरकाम करणाऱ्या लोकांची ही मुले असल्याने इतक्या दूर ते शिकायला पाठवणार नाहीत आणि मुलं शिक्षणापासून वंचित राहतील अशी भीती निर्माण झाली आहे. यामुळे ही शाळा इथेच सुरू राहावी म्हणून आज या शाळेसमोर पालक आणि विद्यार्थी यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांसोबत निदर्शने केली आहेत. ही मराठी पालिकेची शाळा वाचवण्याची विनंती देखील त्यांनी यावेळी केली आहे.
मैम, क्या कहेंगे, आज ये स्कूल बंद करने का बात की जा रही है, क्या कहेंगे इसके बारे में?
नहीं सर, हालांकि बंद तो नहीं करना चाहिए, क्योंकि 3-4 दिन से बच्चों के सब जितने माँ है ना, काम धंधा छोड़ के वो यहीं पे बैठ रहे हैं आकर। उन लोग काम भी नहीं देख रहे, बच्चों की पढ़ाई भी जा रही है, तो मतलब क्या फिर बच्चे 8 महीने से पढ़ के उनका कुछ मतलब नहीं आया ना। 2 महीने प्लस एग्जाम के टाइम पे ही उन लोग को रिपेयरिंग का सूझ रहा है, और रिपेयरिंग करना है तो छुट्टी बात करें ना वो लोग। और हम बोल रहे हैं कि हम लिख कर भी दे रहे हैं कि ये स्कूल में अगर बच्चों को कुछ भी होता है, कोई भी हादसा होता है तो उसके जिम्मेदार हम हैं, लेकिन इन लोग वो भी मतलब रिस्पॉन्स भी लेने के लिए तैयार नहीं है। प्लस हम अगर संघर्ष नगर में भेजेंगे हमारे छोटे छोटे बच्चे, अगर उनको कुछ हो गया तो फिर सर उसकी जिम्मेदारी कौन ले रहा है? तो ये लोग वो भी नहीं ले रहे। हाँ, तो हमारा कहना इतना है कि यही स्कूल में पढ़ाओ, एक वर्ग खराब है ना, एक क्लास तो उस क्लास को रिपेयरिंग करो, बाकी 5 क्लास तो चालू रखो ना, क्योंकि बच्चों के भविष्य का सवाल है। तुम लोग भविष्य का नहीं सोचेंगे तो फिर क्या, माँ बाप के बाद टीचर ही मतलब बच्चों के माँ बाप होते। तुम इस तरह से टीचर गुरु होने के बावजूद तुम इस तरह से सोच रहे कि मतलब बच्चे 207 बच्चों का फ्यूचर तुम लोग ने दाव पे लगा दिए। हाँ, इतने बच्चे मतलब नहीं नहीं बोले तो 8 से 70-80 बच्चे अभी स्कूल नहीं जा रहे 3 दिन से। इन लोग का काम है टीचर लोगों का सोचने का, प्रिंसिपलों का काम है कि इतने बच्चे क्यों नहीं आ रहे, उसके वजह से तो कुछ तो रास्ता निकालना चाहिए ना। हम लोग 3 दिन से 4 दिन से इधर आंदोलन कर रहे हैं, इन लोग ने कोई भी रिस्पॉन्स नहीं दे रहे हमको। तो फिर मेरा नाम तरन्नुम मनीष मलिक।
काय सांगाल, किती वर्षापूर्वीची शाळा आहे, काय मागणी आहे तुमची?
हे शाळा 1960पासून होती, चारपासून होती, चार शाळा होती गुजराती. इथं दुसरं काम करणार मुलगाला शाळा आत येतो काय होत नाही. ते यांच्या चार झाली का गुजराती स्कूल घाटकोपरला जायचं आहे. इथे मजदूरला शाळा वगैरे काय होत नाही, काहीच नाही होती. इथे पैसाच बंद 1965ला इथे मराठी स्कूल झाली तयार, त्याचपासून असं आहेत. इथे पुढे आता मी काय सांगते, आम्हाला हे नको ते नको, हे तोडणार, कशाला तोडणार? लोक बनवते. तो काय सांगते, गव्हर्नमेंट काय सांगते, बेटी बचाओ बेटी पढाओ. तो बेटीला कुठे पळवणार, कुठे कुठे पळवणार पोरगीला? गव्हर्नमेंट काय सांगते, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ. बेटी को कहाँ से पढ़ाएंगे तो बेटी को कहाँ से बचाएंगे? जब तुम स्कूल तोड़ेंगे तो कहाँ से बेटी बचेंगी? ना बेटी बचेगी ना बेटी पढ़ेगी. हाँ, तो शर्म आना चाहिए ये बात बोलने वाले को. बटाओ बढ़ाओ बचाओ बढ़ाओ, कौन सी स्कूल, कौन सा धर्म में है ये कि बेटी को पढ़ाओ ना बाद में उसको भगाओ? हाँ, ये भगाने का काम है ना बच्चे लोगों को. कहाँ जाएंगे, कहाँ जाएंगे? और दूसरी बात, ये लोग ने जो हमारे बच्चे लोग के माँ बाप से लिख के लिए कि साइन करो साइन करो, वो साइन करे हमको चाहिए अभी, नहीं तो बहुत बड़ा लफड़ा होने वाला है.
वर्षापेक्षा जास्त इतिहास असलेली मुंबई महानगरपालिकेची मराठी शाळा आहे. अचानकपणे नोटीस आल्या बंद करण्याचं, काय तुमची मागणी आहे, काय सांगाल?
हे जे चाचा आहे हे या शाळेत शिकलेले आहेत. ही पाचवी पिढी इथे शिकलेली आहे. ही मराठी माध्यमाची शाळा आहे, पहिली ते आठवी, आणि चांगल्या पद्धतीत आहे, तुम्ही सगळं बघू शकता. पण याच्या पाठीमागे जी मनुभाई चाड म्हणून आहे, त्याचं डेव्हलपमेंट नहार बिल्डर म्हणून आहे, तो करणार आहे. आमचं सर्वांचं असं कयास आहे, संशय आहे की त्याच्या नावाखाली ही शाळा बंद करून ही जमीनसुद्धा, ही शाळासुद्धा प्रायव्हेट बिल्डरच्या घशात घालण्याचं एक षडयंत्र आहे. अन्यथा आम्ही त्यांना मागणी केली की 2 महिने थांबा, तुम्हाला उन्हाळ्याची सुट्टी लागली की तुम्ही रिपेअरिंग करा. आणि तुम्ही बघितलं फक्त JCBचा एक साधा टच झालेला आहे, एका वर्गासाठी 7 वर्ग बंद करतायत. आणि इकडनं डायरेक्ट संघर्षनगर 2 ते 3 किलोमीटरवर लहान मुलं जाणार कशी? मला असं वाटते मुलं आज 4 दिवस झाले शाळेत जात नाही आहेत. आईवडील सगळे घरकाम करणारे, सगळे घरकाम करणारे सगळ्या महिला आहेत माझ्या, सगळ्या या सगळ्या लाडक्या बहिणी आमच्या या सगळ्या आहेत. हे आपल्या मुलांना शाळेत पाठवणार की जेवण बनवणार की कमवायला जाणार? त्यामुळे 4 दिवस झाले यांचा संसार सगळं ठप्प झाला आहे, मुलांचं शिक्षण ठप्प झालेलं आहे, यांना कोणी शिकवत नाही, काय नाही. आणि आम्ही वरिष्ठांशी बोललो, आम्ही शिक्षण निरीक्षकांशी पण बोललो, पण ते कुठलाही प्रतिसाद देत नाही. त्यांनी अडेल तट्टूपणा घेतलेला आहे. ते बोलतात तुम्ही संघर्षनगरला जा, काही तिथे हॉस्पिटल आहे म्हाडामध्ये, त्या हॉस्पिटलला जा. अरे शाळा आणि हॉस्पिटलचं काही फरक आहे की नाही? आम्ही इथे आहोत. आणि विशेष आमच्या सर्व पालकांनी एक संमतीपत्र लिहून दिलेलं आहे त्यांना की आमच्या मुलाला या शाळेत काही झालं तर याला जबाबदार आम्ही आहे. अशा सर्व पालकांनी 207 पालकांनी त्यांना हमीपत्र दिलेलं आहे, तरीसुद्धा ती लोकं ऐकत नाही. याच्या पाठीमागे काहीतरी षडयंत्र आहे. असू द्या, आम्हाला आमची मराठी शाळा वाचली पाहिजे. मराठी शाळा वाचेल, गोरगरिबांची शाळा आहे, BMCची शाळा आहे. एका अर्थाने आज मराठी शाळा सगळ्या बंद पडलेल्या आहेत. आमची मुंबई महानगरपालिकेला, प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की ही शाळा बंद करू नका, मुलांचा भविष्याशी खेळू नका. गरीब मुलं आहेत, हे झोपडपट्टीतले मुलं आहेत, शाळा शिकतील ते भविष्य बनवतील आणि म्हणून ही शाळा आहे त्या जागेवर आपण ज्या पद्धतीने सांगाल त्या पद्धतीने आम्ही ही शाळा चालू करायला तयार आहोत.
कांचननगर रस्त्याच्या रखडलेल्या कामाविरोधात नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. तर जळगाव शहरातील कांचननगर परिसरात मागील 1.5 वर्षांपासून रस्त्याचं काम रखडलंय. मक्तेदाराने केवळ खडी टाकून ठेवल्यामुळे या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. या समस्येच्या विरोधात कांचननगर परिसरातील महिलांसह नागरिकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी पुढील 15 दिवसांत रस्त्याचं काम सुरू न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिलाय. नागरिकांनी या समस्येवर तातडीने तोडगा काढण्याची मागणी देखील यावेळी केली जाते.
कोण म्हणता होणार नाही, कोण म्हणता होणार नाही. जर रस्ता झाला नाही तर आम्ही उपोषणाला बसू, जर रस्ता झाला नाही तर आम्ही उपोषणाला बसू. मी सामाजिक कार्यकर्ता राजेंद्र कोडी, कांचन नगरातील वार्ड क्रमांक 2 जागृत गुरुदत्त मंदिर हरिओम नगर यातील रस्तेची अवस्था खूप दैनंदिन झालेली आहे. गेल्या या एरियात जवळजवळ 40 ते 50 वर्षापासून रहिवासी राहतात, परंतु 40 ते 50 वर्ष झाल्यापासून या एरियात कोणत्याही प्रकारचे रस्ते हे झालेले नाही आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून मक्तेदार यांना कामाचे आदेश दिलेले आहेत, तरी मक्तेदार हे हलगर्जीपणा करीत आहेत आणि सदरू रोड हे तयार करीत नाहीत. जर मक्तेदार हा रोड तयार करत असणार तर अन्य मक्तेदाराला शासनानं नियुक्ती करावी. जर शासन नियुक्ती करून 15 दिवसाच्या आत या रस्त्याची काम लावत नसणार तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला 15 दिवसाच्या नंतर बसणार आहेत.
आणि मी नगरसेविका कांचन नगर वार्डातील आणि माझ्या वार्डातील 2 वर्ष झाले 100 कोटी निधीमधनं आमचे 2 कोटी मंजूर झालेले, आमच्या वार्डाचे उर्वरित 3च रस्ते झालेले आहे आणि बाकीचे रस्ते उर्वरित बाकी आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या महिला व सगळ्या आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे. 15 दिवसांनी आमच्या रस्त्याचे काम नाही झाले तर आम्ही सगळेजण उपोषणाला बसणार आहे, कारण की त्यांनी बाकीच्या रस्त्यांवर खूप खडी टाकून ठेवलेली आहे. त्यामुळे लहान मुलं पडतात, लहान मुलांना खूप त्रास होतो आहे, नागरिक पडत आहे, तसंच ज्येष्ठ नागरिकांना खूप त्रास होतो आहे. तुम्हाला जर काम करायचे नव्हते तर तुम्ही खडीकरण का टाकून ठेवलं? 1.5-2 वर्ष झाले तुम्ही तिथं खडी टाकून ठेवलेली आहे, ते माझ्या नागरिकांना खूप त्रास होतो आहे. त्यामुळे आज माझ्या नागरिकांना आम्ही सगळेजण इथं उपोषणासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसांना निवेदन दिलेले आहे आणि आम्ही PW साहेबांना पण उपोषण निवेदन द्यायला जाणार आहोत. आणि बाकी सगळं सांग.
किती दिवसापासून रस्ते नाहीये, काय समस्या सामोरे जावं लागतं तुम्हाला?
आमच्या वार्डात 1.5-2 वर्ष झाले रस्तेच नाही. आधी तर 25 वर्ष झाले आमच्याकडे रस्ते नव्हते. मी निधी मंजूर करून आणला 2 कोटीचा, तो सुद्धा ते कामाला तयार होत नाही आहे. तर हे टेंडर वगैरे सगळं पास झालेलं आहे, पण ते वर्क ऑर्डर सगळं निघून गेलेलं आहे. पण यांना काय प्रॉब्लेम आहे ते नेमके हे यांनी समोर येऊन नागरिकांना तरी सांगावं.
बुलढाण्यातील म्हाडा कॉलनीजवळील जंगलात मानवी सांगाडा आढळल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. तर बुलढाणा शहराला लागून असलेल्या म्हाडा कॉलनी नजीकच्या जंगलात आज सकाळी 9 वाजता पुरुष जातीचा सांगाडा आढळून आलाय. माहिती मिळताच फॉरेन्सिक पथकासोबत पोलिसांनी घटनास्थळी जात पंचनामा केला. सांगाड्यावर पुरुष जातीचे कपडे आढळून आल्यानं हा सांगाडा पुरुष जातीचा असल्याची शक्यता आहे. हा सांगाडा जप्त करून त्याचा PM करण्यात आला असून नमुने DNA साठी पाठवण्यात आले असल्याची माहिती शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप भोस यांनी दिली आहे.
आज 16/1/2025 रोजी सकाळी 9 वाजता वनमजूर यांनी लेखी पत्राद्वारे माहिती दिली की म्हाडा कॉलनी बुलढाणा येथील बॅकसाईडच्या जंगलामध्ये एक सांगाडा सापळा, मनुष्य जातीचा सापळा असल्याबाबत माहिती दिली. माहिती दिल्याने आम्ही पंचांश त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅब टीम्ससह आम्ही सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी सदरचा सांगाडा हा पंचासमक्ष जप्त करण्यात आलेला आहे आणि तो तेथे असलेल्या कपड्यावरून पुरुष जातीचा असावा असे आपल्या कपड्यावरून अंदाज लावण्यात येत आहे. सदर ठिकाणी घटनास्थळी पंचनामा केला आणि सांगाडा जप्त करून त्याचं PM करून त्याचे सॅम्पल DNA करता सॅम्पल हे राखीव करून ठेवण्यात आलेले आहेत.
कर्जतमधील शासकीय विश्रामगृहाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालंय. तर रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय विश्रामगृहाच्या नूतनीकरणाचं काम करण्यात आलंय. आज कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते या शासकीय विश्रामगृहाचं उद्घाटन करण्यात आलं. कर्जत सार्वजनिक बांधकाम विभागाचे शासकीय विश्रामगृह हे गेली कित्येक वर्षापासून बंद स्थितीत होतं. अखेर कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठपुराव्याने विश्रामगृहाच्या नूतनीकरणासाठी निधी मंजूर करत या विश्रामगृहाचं काम करण्यात आलंय. तसंच नव्याने उभ्या राहत असलेल्या गुलमोहर विश्रामगृहाच्या बांधकामाची पाहणी देखील करण्यात आली आहे. तर या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नवीन जिल्ह्याच्या निर्मितीसाठी राज्य सरकार विचाराधीन असून याची लवकरात लवकर माहिती मिळेल अशी प्रतिक्रिया आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केली आहे.
संपूर्ण मतदारसंघामध्ये मागील 5 वर्षामध्ये जी विकास कामे मंजूर करून आणलेली आहेत त्या विकास कामांचे आता पूर्ण होत असताना काही कामांचं लोकार्पण आता सुरू झालेले आहेत. आज आपण या ठिकाणी गुलमोहर रेस्ट हाऊसचं आम्ही त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी याचं नूतनीकरण केलेलं आहे आणि नवीन आता या ठिकाणचं गुलमोहर रेस्ट हाऊस तयार होत आहे, याची पाहणी करण्यासाठी सुद्धा मी आज आलेलो आहे. मार्चपर्यंत हे गुलमोहर रेस्ट हाऊस पूर्ण होईल. अतिशय एक चांगली वास्तू कर्जतकरांना या ठिकाणी पाहायला मिळेल. कर्जतमध्ये येणारे बाहेरचे पर्यटक असतील, बाहेरचे गेस्ट आपल्याकडे येत असतात आणि यांच्यासाठी आपल्याकडे कर्जतमध्ये एक शासकीय एखादी वसतिगृह असावं आणि ते सुसज्ज असं असावं आणि म्हणून हे रेस्ट हाऊस आपण या ठिकाणी 3-3.5 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी बनवण्यात येत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे डेव्हलपमेंट सुरू आहे. मार्चपर्यंत पूर्ण होईल आणि हे वसतिगृह, हे गुलमोहर हे ऐतिहासिक वसतिगृह या ठिकाणी PWDचं आहे. या ठिकाणी आपल्याला साऱ्यांना कर्जतकरांना अभिमान वाटेल असं एक वसतिगृह या ठिकाणी लवकरच सुरू होईल. शासनाचा या संदर्भात प्रस्ताव आहे, सर्वे सुरू आहे. नवीन जिल्ह्यासंदर्भात संपूर्ण आता सरकार त्या बाबतीत विचाराधीन आहे आणि लवकरात लवकर या संदर्भात आपण माहिती मिळेल.
अंबरनाथमध्ये गावठी पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या तरुणाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तर अंबरनाथमध्ये गावठी पिस्तूल विकण्यासाठी आलेल्या एका तरुणाला अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून गावठी पिस्तूल आणि 3 जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केली आहेत. अंबरनाथ पश्चिमेच्या DMC company परिसरात एक तरुण बंदूक विकण्यासाठी येणाऱ्या असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून प्रथमेश सुधाकर लोंढे या 19 वर्षीय तरुणाला अटक केली आहे, ज्याच्याकडे सापडलेलं गावठी पिस्तूल हे त्याने नाशिकहून विकण्यासाठी आणलं होतं. या प्रकरणी पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी दिली आहे.
हेड कॉन्स्टेबल संजय चव्हाण आणि API Kajare यांना माहिती मिळाली की DMC कंपनीच्या बंद कंपनीच्या बॅकसाईडला अग्निशस्त्रे घेऊन विक्रीसाठी एक इसम येणार आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ तसा सापळा कारवाई केली आणि पंचासमक्ष त्या सदर व्यक्तीला ताब्यात घेतलं असता आरोपी नामे प्रथमेश उर्फ लकी सुधाकर लोंढे व 19 वर्ष याच्या ताब्यामध्ये आम्हाला एक अवैध अग्निशस्त्र गावठी कट्टा मिळालेला आहे आणि 3 जिवंत राऊंड मिळालेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर आर्म ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. त्याची आता कस्टडी घेण्यात येत आहे. पुढील तपास करण्यात येत आहे.